माहेरून सुणा वारा बाहेरून सुणा भवतारकू हा कान्हा वेगी भेटवा का.
नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. संगीत विश्वातला एक दैवी स्वर आज माझ्यासोबत आहे, अर्थात आपली बेलाताई bela shende आहे आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या सिनेमाचं. बेलाताई, लोकमत फिल्मीमध्ये तुझं खूप खूप स्वागत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. नेहमीच तुझ्यासोबत गप्पा करताना मजा येतात, पण आजचं निमित्तही खास आहे. आजची आजच्या सोहळ्यात एक आध्यात्मिक अनुभूती होती, एक ऊर्जा होती. तू या प्रवासात पहिल्यापासून आहेस, तू ही ऊर्जा, ही अनुभूती कशी अनुभवतीयस संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईच्या निमित्ताने?
आजचा जो सोहळा पार पडला ना, तो इतका दिमागदार पार पार पडला आणि हे वातावरणच इतकं भारावून टाकणारं होतं की माऊलींच्या नावाचा गजर असेल किंवा हे सगळे अभंग असतील, मला वाटतं एका वेगळ्या वेगळ्या वातावरणात, एका वेगळ्या मेडिटेटिव्ह झोनमध्ये आपल्याला आजचा सोहळा घेऊन गेला. आणि अ, तीच भावना माझी अगदी पहिल्या गाण्याच्या रेकॉर्डिंगपासून होती. अ, मग ते घनू वाजे गुणगुणा असेल किंवा आदिमध्य ऊर्ध्व असेल, मुंगी उडाली आकाशी असेल किंवा अर्थात पसायदान असेल. या सगळ्या गाण्यांच्या वेळेला अ, जेव्हा मला दिग्पालनी सांगितलं की ही चार गाणी तुला या चित्रपटात नक्की गायची आहेत आणि पहिल्यांदाच चित्रपटामध्ये पसायदान अ, येतंय, तर ही फार मोठी जबाबदारी एक गायिका म्हणून माझ्यावर होती. त्यामुळे अ, संपूर्ण सप्ताह मी फक्त याच गाण्यांच्या रेकॉर्डिंगला दिला होता. त्या साधारण पाच सात दिवसात दुसरं कुठलंही गाणं मी रेकॉर्ड केलं नाही, कारण का अ, ह्या गाण्यांचा एक अर्थ, त्याचा त्याचा जो एक फील आहे तो कुठे मिस होऊ नये असं मला कायम वाटत होतं. त्यामुळे आज एक गाणं रेकॉर्ड केलं, त्याच्यानंतर दोन दिवसाची गॅप, मग दुसरं गाणं. पण त्या दोन दिवसाच्या गॅपमध्ये मी दुसरं कुठलं गाणं रेकॉर्ड केलं नाही वेगळ्या फिल्मचं, अ, कारण का तो मूड मला सातत्याने तो हवा होता. एक अ, वेगळं वेगळ्या वातावरणात आपण जाऊ नये, या वातावरणात राहावं असं कुठेतरी समाधानकारक वाटत होतं. त्यामुळे अ, ती प्रोसेस फार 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 सुंदर होती.
मला असं वाटतं की ही साधना कदाचित ती सात दिवसाची साधना माऊलीनी तुझ्याकडनं घडवली असेल.
अगदी अगदी अगदी.
आणि
हा माऊलींचाच आशीर्वाद मी मी मानते. त्यांनी हे करून घेतलं माझ्याकडनं की ही गाणी आहेत आणि तुला ती अ, गायची आहेत या चित्रपटासाठी. हा आशीर्वाद असल्याशिवाय नाही होऊ शकत.
बेलाताईला आता आम्हाला पडद्यावरही पाहायची सवय लागली आणि ते म्हणजे आज विशेष झालं की आजच्या सोहळ्याची सांगता अर्थात तुझ्या आवाजानं झाली, तुझ्या पसायद म्हणजे ज्ञानेश्वरांच्या पसायदानं, पण त्याला तुझे स्वर लावले. खूप सुंदर तो व्हिडिओ होता, जे काही दाखवलं ते अद्भुत होतं. तो तुझ्यासाठी अनुभव कसा होता, कारण की त्याला दिलेली व्हिज्युअल ट्रीटमेंट ही अत्यंत वेगळी होती.
खरं सांगू, मी सुद्धा आत्ता बघितलं ते, कारण का शूट झाल्यानंतर मला माहीत नव्हतं ते कशा प्रकारे दिग्पाल अ, ते घेऊन येईल, पण खात्री होती की तो सुंदरच करेल काहीतरी. कारण अ, ह्याचं जेव्हा चित्रीकरण झालं तेव्हा अ, आम्ही पुण्यातच एका मंदिरामध्ये याचं चित्रीकरण केलं आणि अ, दिग्पालने इतकं सुंदर योजले योजलेलं होतं मनात त्याच्या गाणं की अत्यंत सिंपल ठेवून या पसायदान आपण पसायदानात आपण काय करू शकतो, तर फक्त मी बसलेले आहे, दिवे आहेत साईडला, मागे तुळशी वृंदावन आहे, ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काही नको असतं त्याच्यात. त्यामुळे आणि त्यांनी ते चित्रपटातले जे सीन्स त्याच्यात घातले फारच सुंदर झालंय आणि अद्भुत झालंय असं मी म्हणेन.
आजचा सोहळा खूप सुंदर झाला, ते आपण पाहिलाच, पण त्याच्यात एक विशेष होता, ते म्हणजे सुरेशजींची अ, साथ किंवा त्यांच्या हस्ते आपण आज अ, संगीत अनावरण केलं. आणि अर्थात जेव्हा सुरेशजी मंचावर येतात, सुरेश वाडकरजी, आणि ते तुझं भरभरून कौतुक करतात, ते कायमच करतात, पण या मंचावरती जेव्हा सुरेशजी आले आणि त्यांनी तुझ्याविषयी भरभरून बोललं, तो क्षण तुला कसा वाटला आणि त्यांचं आणि तुझं नातं?
सुरेशजी <laughs> सुरेशजींचं नातं हे कायम एक आपण म्हणतो त्यांना पाहिल्यावर एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, एक गुरुस्थानी असलेलं माझ्यासाठी नाव म्हणजे सुरेशजी. आणि त्यांना कायमच भेटताना प्रचंड प्रेम, पण त्याचबरोबर एक मित्रत्वाची भावना पण असते आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर कायमच कुठल्याही विषयावरती चर्चा करताना, गाण्या गाण्याच्या विषयी चर्चा करताना एक वेगळा आनंद आणि वेगळं सुख असतं. आणि आज ते आपल्याला लाभले औपचारिकरित्या या अनावरण सोहळ्यासाठी, मला वाटते आपल्या आपल्या सगळ्यांसाठीच खूप भाग्याची गोष्ट आहे.
अगदी. आणि ते तेही म्हणाले की मी बेलाच्या फक्त एका शब्दावरती आजच्या सोहळ्याला आलोय. त्यामुळे मला असं वाटतं की एका अ, ब- काय गायकासाठी ही खूप मोठी दाद आहे की सुरेशजी आपल्याला इतकं हे करतात. आणि अ, सुरेशजींच्या अ, काय म्हणतात की तुमचं नातं ते आम्हाला मंचावरती दिसलं, पण त्यासोबतच तुझं आणि दिग्पालचंही एक वेगळं नातं आहे, ते तू कायमच सांगत असते. अ, दिग्पालने अनेक शिवाष्टक आपल्यासमोर घेऊन आलाय, आता मुक्ताईच्या निमित्ताने एक वेगळा बाज दिग्पालने हाताळलेला आहे. मित्र म्हणून दिग्पालविषयी काय वाटतं?
एक तर तो खूप अभ्यासू वृत्तीचा दिग्दर्शक आहे. फक्त त्याच्या कामापुरतंच नाही तर तो संगीतामध्ये पण त्याला तितकीच रुची आहे, काव्यामध्ये पण रुची आहे. ह्याच्या आधीच्या चित्रपटात त्याच्यासाठी मी जे गायले होते ते त्यांनी स्वतः लिहिलेलं होतं आणि तेव्हा मला माहीत नव्हतं, पण मी जेव्हा म्हटलं की हे लिहिलंय फार छान, कोणी लिहिलंय, म्हणलं दिग्पालने लिहिलंय. अरे क्या बात है, इतकं सुंदर लिहितो हा. आणि असे दिग्दर्शक आपल्याला पाहिजेत की जे प्रत्येक सेक्शनमध्ये स्वतःहून लक्ष घालतात किंवा त्याची आवड आहे, पण तितकाच ते त्या वेगवेगळ्या व्यक्तींना फ्रीडमसुद्धा देत असतात. आणि म्हणूनच मला वाटतं एक मनापासून घडणारी जी कलाकृती असते ती आज आपण बघितली.
Thank you बेलाताई, खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि अर्थात संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या सिनेमासाठी.
खूप खूप धन्यवाद. Thank you.